इतिहास काळात जसं महिलांवर अत्याचार झाला, आता तसाच समाज कंटकांकडून केला जातोय, संजय गायकवाड यांची प्रतिक्रिया. भोकर विधानसभा मतदारसंघात आढावा बैठक संपन्न झाली. शिवसेना नोंदणीसाठी युवा सेनेच्या वतीनं गावगावी जाऊन सदस्य नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच संपूर्ण भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये गाव तिथे युवा सैनिक असं अभियान राबवण्यात येते. नागपूरच्या दंगलीत काही महिलांचा विनयभंग करण्यात आला, ते निषेधार्थ असल्याचं यावेळी परिणय फुके यांनी म्हटलंय. पाटबंधारे विभागाच्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग, कालव्यातील पाणी शुभम नगर परिसरात आल्यानं नागरिक त्रस्त. रंगपंचमी निमित्तानं 150 वर्षांपासूनचा उत्पात लावणी उत्सव पंढरपुरात साजरा केला गेला. गेल्या 150 वर्षांपासून पंढरपुरात रंगपंचमीच्या उत्सवानिमित्तानं लावण्यांची परंपरा उत्पात समाज जोपासत आहे. डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला ठाकरे गटाकडून अभिवादन करण्यात आलं. ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या संकल्पनेतून एक CCTV आपल्या सुरक्षिततेसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. प्रशांत कोरटकरला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं नाकारलाय. कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाकडून जामीन अर्ज नामंजूर. जळगावात हॉटेलला आग, लाखोंचं नुकसान. आगीवर वेळेत नियंत्रण मिळवल्यानं पुढील अनर्थ टळला. नागपूर येथील घटनेनंतर जालना पोलीस ॲक्शन मोडवर. शहरातील संवेदनशील ठिकाणी पोलिसांकडून पेट्रोलिंग केली जाते. युवक काँग्रेसच्या पुणे ते मुंबई पदयात्रेची नवी मुंबई काँग्रेसकडून स्वागत. त्याचबरोबर बेलापूर विभागात रॅली देखील. कचरा कोंडीमुळे ठाणेकर बेजार, ठाणे काँग्रेसचा आंदोलनाचा इशारा. जालन्यात दुकानात घुसून व्यापाऱ्यांवरती कोयत्यानं वार, घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. या प्रकरणी 2 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. चोपडा तालुक्यात ज्वारी काढणीला सुरुवात, परंतु भाव कमी असल्यानं शेतकऱ्यांना लागलेल्या खर्चानुसार परवडत नसल्यानं शेतकरी मात्र चिंतेत सापडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शहराध्यक्षांनी टाकला ठामका मुख्यालयासमोर कचरा. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना रायगड पोलिसांनी अडवलं, मात्र रविकांत तुपकर हे आंदोलन करणार असल्यानं भूमिकेवरती ठाम. पुण्यातील हिंजवडी पोलीस ठाणे हद्दीत बस आगीत जळून खाक. पुण्यातील मुळा नदीपात्रामध्ये आजूबाजूच्या काही कंपन्यांनी प्रक्रिया न केलेले रसायन मिश्रित पाणी सोडले. तसेच मैला मिश्रित पाणी सोडल्यानं मुळा नदीपात्र मोठ्या प्रमाणात फेसाळले. पनवेल सायन मार्गावर मोठी वाहतूक कोंडी, मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गिकेवर ट्रॅफिक जाम. पवित्र रमजान महिन्यात विद्युत पुरवठा सुरळीत करा, धुळ्यात अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा.
ढोल ताशांच्या गजरात नगर परिषद करणार कर वसुली. नगर परिषदेची आगळी वेगळी मोहीम. पंढरपुरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. पूर्णपणे पर्यावरण पूरक साजऱ्या झालेल्या रंगपंचमीची सर्वत्र चर्चा. वर्ध्यात विकास भवन येथे जागतिक ग्राहक दिन साजरा. पुसद येथे शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अन्नत्याग आंदोलन. अन्नत्याग आत्मक्लेश आंदोलनात मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना रायगड पोलिसांनी अडवलं, मात्र रविकांत तुपकर हे आंदोलन करणार असल्यानं भूमिकेवरती ठाम. मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात फळबाग विम्यात घोटाळा झाल्याचं समोर आलंय. यात लागवड झालेल्या क्षेत्राच्या 3 पट अधिकचे क्षेत्र दाखवून बोगस विमा उतरविण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर. परिवारासोबत होळीचा आनंद ठरला अखेरचा. सुट्टीवर आलेल्या सैन्य दलातील जवानांचा मृत्यू. बीड जिल्ह्यात 2 एप्रिलपर्यंत मनाई हुकूम जारी करण्यात आलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील वातावरण गरम. साताऱ्याच्या बावधन गावातील बगाड यात्रेला उत्सवास सुरुवात, भाविकांची मोठी गर्दी. साताऱ्याच्या बावधन गावातील बगाड यात्रेला सोनेश्वर मंदिरापासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. नागपूरच्या घटनेनंतर जालना पोलीस देखील सतर्क झाले असून सोशल मीडियावर कोणतीही अफवा किंवा भडकाऊ पोस्ट पसरवणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली जाणार आहे. कामकाज चुकीच्या पद्धतीनं सभापती राम शिंदेसह तालिका सभापती चित्रा वाघ यांच्यावर विरोधकांचा आरोप. बेदाण्याचा जबरदस्त विक्रम. पंढरपूरच्या शेतकऱ्याला प्रति किलोला मिळाला 651 रुपयांचा उच्चांकी दर. पंढरपूर बाजार समितीत लिलाव. हिंगोली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून वाळू चोरीचे प्रमाण वाढले. याला आळा घालण्यासाठी हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी वाळू माफिया विरोधात धडक कारवाईची मोहीम सुरू केली आहे. आज रविकांत तुपकर हे शेतकऱ्यांसह अरबी समुद्रात आंदोलन करणार होते. मुंबई पोलिसांची तटबंदी भेदत अरबी समुद्रात कर्जाचा बोजा असलेला सातबारा तसेच सोयाबीन व कापूस बुडवत आंदोलन करून स्वतःला कर्जमुक्त शेतकऱ्यांनी घोषित केले आहे. स्वस्तातील सोन्याचा मोह पडला महागात. परभणीत घर बांधकामात सोने सापडल्याचे सांगत 10 लाख रुपयांचा गंडा. अंबरनाथमध्ये कर वसुलीसाठी जप्तीची मोहीम. 12 कमर्शियल मालमत्तांना ठोकलं सील. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.